प्रेम प्रकरणाला विरोध करणाऱ्या आजीचा अल्पवयीन मुलीने खून केल्याची घटना नुकतीच ज्वालापूर, उत्तराखंड येथे घडलेली आहे. अतिशय दर्दनाक अशी ही कहाणी आहे उत्तराखंडा येथील. उत्तराखंड ज्वालापूर या गावामध्ये चाकसमान गल्लीमध्ये राहणाऱ्या एका आजीचा तिच्या नातीनंच प्रेम प्रकरणाला विरोध करते या कारणास्तव खून केलेला आहे. तिनं आपल्या बॉयफ्रेंडसोबत कट रचून हा खून केलेला आहे. आजी सतत वारंवार बॉयफ्रेंडला भेटू नको असं म्हणत असताना या नातीनं आजीचा काटा काढण्याचं ठरवलं आणि त्यांना बॉयफ्रेंडला बोलवून तिनं त्याचा काटा काढलेला आहे. घरात कोणी नसताना बॉयफ्रेंडला बोलवलं आणि त्याच्या मदतीनं डोक्यात हातोडा घालून या दोघांनी ते तिचा खून केलेला आहे. याबाबत पोलिसांनी सी सी टी व्ही तपासून संबंधित आरोपीला अटक केली असून त्या मुलीचा बॉयफ्रेंड असणारा उदित झा व त्याचा एक मित्र अनुराग हा त्याच्यासोबत होता. या दोघांनी मिळून या आजीचा डोक्यात हातोडा घालून खून केलेला आहे अशी कबुली या दोघांनी दिली असून ज्वालापूरचे एस पी अधिक तपास करीत आहेत. सी सी टी व्ही फुटेजमुळं ही घटना उघड आली असून अल्पवयीन मुलीच्या अशा घटनांच्या प्रकरणामुळं पोलिसांच्या समोर मोठे आव्हान निर्माण झालं असून पोलीस याबाबत चक्रावले आहेत. आपण पाहत आहात India news nine.